सॉरी, चुकीची दुरुस्ती. मैदान क्रमांक दोन वरचा चालू सामना संपताच त्या ठिकाणी पुढील सामना होईल. खडई अ वर्सेस इराणी पेन अ. चला मैदान क्रमांक दोन वरचा सामना या ठिकाणी संपलेला आहे. गुणलेखक गुणदान घेऊन यायचे मैदान क्रमांक दोनचे. मैदान क्रमांक दोन वरचा गुणदान घेऊन यायचं. नरेश बावदाने कुठे असतील? चला मैदान क्रमांक दोन साठी खडे वर्सेस इराणी पेन दोन्ही संघ चला मैदान क्रमांक दोन कडे चला. मैदान क्रमांक दोन चा स्कोअरशीट घेऊन यायचा. मैदान क्रमांक दोन, मैदान क्रमांक दोन चा स्कोअरशीट घेऊन यायचा.
मित्रा पाठी बसा ना, लाईन दिसत नाही. पाठी आहे ना.
चला मैदान क्रमांक दोन साठी, मैदान क्रमांक दोन साठी चला. खडई मला वाटतं कोणता संघ? इराणी पेन. खडई संघ चला मैदान क्रमांक दोन कडे चला त्वरित. इराणी पेन हा संघ हजर झालेला आहे. चला पंच मैदान क्रमांक दोन वरती सामना त्वरित चालू करून घ्या. आणि मैदान क्रमांक दोन वरचा चालू सामना संपताच पुढील सामना होतो. जय बापदेव सत्यवाडी ब वर्ष जय बापदेव कागदावाडी मैदान क्रमांक दोन साठी.
मैदान क्रमांक एक वरचा चालू सामना संपताच पुढील सामना होतील होईल पाली कर्जत वर्सेस बोपोली ब. मैदान क्रमांक एक साठी दोन्ही संघ सज्ज राहायचा. दोन्ही संघांसाठी अंतिम पुकार. महिलांचे चारही बक्षीस पात्र संघ. आता जी चालू असलेली क्वार्टर फायनलचा सामना कागदागोंडा वर्सेस बेलवाडी. महिलांचा
हॅलो हॅलो, मी Vinodji Wayangankar, Roha police station P S I यांना विनंती करतो स्टेजवरती येण्याची कृपा करा. वायंगणकर साहेब, कृपा करून आपण स्टेजवरती यायचं. आज आमच्या शब्दाला मान देऊन रोहा पोलीस स्टेशनचे पी एस I Wayangankar या ठिकाणी आलेले आहेत. मी कल्याणकारी धनगर समाज उपाध्यक्ष माननीय श्री मनोहरजी वरक यांना विनंती करतो का त्यांचा यथायोग्य मान सन्मान करायचा आहे.
सावली गोरे याच्यासाठी बक्षीस शंभर रुपयाचं आलेलं आहे. संघर्ष गारमाळे यांच्याकडून सामना संपताच घेऊन जायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत साहेबांसाठी.
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत साहेबांचे या ठिकाणी यथोचित स्वागत केलं जातं रोहा-तळा-मुरुड यांच्याकडून.
रोहा पोलीस स्टेशनचे पी एस I साहेब स्वागत केले जात आहे रोहा तळा मुरुड आयोजकांकडून. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मैदान क्रमांक एक वरचा चालू सामना संपताच मैदान क्रमांक एक वरचा चालू सामना संपताच त्या ठिकाणी पुढील सामना होतो पाली कर्जत वर्सेस बोपोली ब. दोन्ही संघांनी अगदी तयार करायचा सामना शेवटच्या अंतिम टप्प्यावर आहे. अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी मैदान क्रमांक तीन वर होतो. मैदान क्रमांक तीन वरचा महिलांचा सामना संपताच पुढील सामना होतो कागदा गोंडा वर्सेस बेलवाडी. दोन्ही महिला संघांनी तयार राहायचं. महिलांचे चारही संघ बक्षीस पात्र आहेत. अहिल्यादेवी रोडे, Titvicha raja, कागदा गोंडा आणि बेलवाडी. मैदान क्रमांक दोन वरचा चालू सामना संपताच त्या ठिकाणी पुढील सामना होतोय जय बापदेव सतेवाडी ब वर्सेस जय बापदेव कागदावाडी मैदान क्रमांक दोन साठी. आणि मैदान क्रमांक एक वरचा चालू सामना संपताच पुढील सामना पाली कर्जत वर्सेस बोपोली ब.
मैदान क्रमांक एक वर पंचांचा निर्णय अंतिम राहील.
बेबी, ए बेबी, कॅमेरा हलतोय, त्याला हलवू नको.
वादविवाद करू नका. मैदान क्रमांक तीन वर देखील अतिशय चुरशीचा सामना पाहायला मिळतो. मधली पब्लिक कृपया सहकार्य करा आणि आता खाली बसा, सहकार्य करा. रोड टीमच्या पाठीमागे जेवढी पब्लिक आहे त्यांनी सर्वांनी खाली बसा कृपया. अतिशय चुरशीचे सामने या ठिकाणी पाहायला मिळतात. कपडे पकडू नका कृपया. आणि अतिशय चांगली रेडिंग होत आहे या ठिकाणी Rode संघाकडून. मैदान क्रमांक एक वरचा चालू सामना संपतात. पुढील सामना ते पाली कर्जत वर्सेस बोपोली ब. आणि मैदान क्रमांक दोन साठी जय बापदेव सत्यवाडी ब वर्सेस जय बापदेव कागदावाडी. चारही संघांनी तयार राहा.
अतिशय खेळण्याच्या वातावरणामध्ये या ठिकाणी भव्य दिव्य अशा kabaddi स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. महिलांचा टिटवीचा टिटवी संघ यासाठी राम होगाडे साहेब टिटवी यांच्याकडून टिटवी संघासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलं आहे, ते एक रुपया घेऊन जायचं आहे. आणि रोडे टीम्सच्या एका खेळाडूसाठी देखील शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे संघर्ष गारमाळकडून, ते देखील घेऊन जायचं आहे. चला महिला वर्ग मैदान क्रमांक एक साठी पाली कर्जत वर्सेस बोपोली ब आणि मैदान क्रमांक दोन साठी जय बापदेव सत्यवाडी ब वर्सेस जय बापदेव कागदावाडी.